नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि समृद्ध असं एक गाव म्हणजे अंबड. धार्मिक परंपरा, भव्य जत्रा आणि अस्सल ग्रामीण संस्कृती यासाठी हे गाव सर्वत्र प्रसिद्ध आहे. अंबड हे मराठवाड्यातील एक महत्त्वाचं गाव. टेकड्या, येथील जमिनीची सुपीकता आणि येथील पौराणिक वातावरण पाहायला मिळतं. जमिनीची सुपीकता ही येथील विशेषता आहेत. अंबड म्हटलं तर येथील सर्वात पहिली आठवण येते ते म्हणजे येथील खंडोबा मंदिराची. हे मंदिर प्राचीन संस्कृती, श्रद्धा आणि आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. दरवर्षी हजारो भाविक भक्त येथे येऊन दर्शन घेतात. अंबडमध्ये भरणारी खंडोबा जत्रा या गावाची सर्वात मोठी उत्साह आणि सोहळा आहे. या दिवशी गावात गर्दी तुडुंब भरलेली असते. ढोल ताशे, लेझिम, पारंपरिक नृत्य आणि गावातून आलेले भाविक यामुळे वातावरण पूर्णपणे भारावून गेलेलं असतं. ही जत्रा चंपाषष्ठीच्या दिवशी येथे भरली जाते. तसेच माघ अमावस्या आणि माघ पौर्णिमेला देखील येथे जत्रा भरली जाते. अंबडमधील लग्न परंपरा ही देखील येथील विशिष्ट मानल्या जाते. लग्नाआधी येथे वरातीची जी वरात येते त्याची परिक्रमा काढली जाते. ही परंपरा येथे प्रसिद्ध आहेत. घराघरात होत असलेला मानपान, ढोल ताशा यामुळे येथील गावातील संस्कृती दिसून येते. या गावातील लोकशैली अगदी साधी आणि सरळ आणि कष्टाळू आहे. शेतीवर आधारित अर्थव्यवस्था असून येथील गहू, बाजरी, ज्वारी तसेच कापूस हे मुख्य पीक येथील आहे. अंबडची खरी ओळख म्हणजे येथील माणसं आणि येथील असलेली माणुसकी. कुठल्याही घरात गेले तर तुम्हाला चहा पाणी नक्कीच केला जातो. तर मित्रांनो, हे होतं सुंदर संस्कृतीने आणि परंपरेने नटलेलं अंबड. अशाच अनोख्या गावाची सफर पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर नक्कीच करा. पुढच्या व्हिडिओत आणखी एका नवीन आणि सातत्यपूर्ण वैशिष्ट्य बाळगणाऱ्या गावाबद्दल जाणून घेऊया.